News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
भानुदास कोतकर यांनी दिली मंदिराला इलेक्ट्रिक कार. कोतकरांनी दिली वारीत गरजूंना चालायला नवी ताकद. सेवा हीच खरी वारी हे ब्रीद प्रत्यक्षात उतरवत संदीप उद्योग समूहाचे संस्थापक भानुदासजी कोतकर साहेब यांनी आज पंढरपूर येथे एक स्तुत्य उपक्रम हाती घेतला. वृद्ध, दिव्यांग, अपंग, लहान मुले व महिलांच्या सोयीसाठी त्यांनी इलेक्ट्रिक कार विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडे सुपूर्द केली. वारीच्या या अलौकिक दिवसात हजारो भाविकांचे पाय विठोबाच्या दारी लागले असताना त्यातील दुर्बल वर्गासाठी कोतकर साहेबांनी पुढाकार घेऊन सामाजिक जाणीवेचा उत्तम आदर्श ठेवला आहे. या कार्यक्रमावेळी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसाट, व्यवस्थापक मनोज श्रोत्री, नगरसेवक विक्रम भैया शिरसाट आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.